अशा तऱ्हेने आम्ही पोचलोय शेवगाव स्टेशनला. स्टेशनला पोचल्या पोचल्या तर बघतो काय, फुल जे पाऊस पडतोय. प्राचीन हनुमानांची मूर्ती. महाराजांच्या पादुका. इथून आपल्याला पावती घ्यावं लागते. हे पावती देतात. त्याच्यानंतर हे आहे भक्ती निवास. आणि तुम्हाला बोललोच मी की इथे स्वच्छता म्हणजे खूपच. जेवण खूपच छान. बाबा, विठ्ठला रखमाई, विठ्ठला रखमाई, शिवारी शंकर.
गाडी जाईन तिकडं.
गणपती बाप्पा मोरया, नमः श्री स्वामी समर्थाय नमः, अष्टविनायक नमः, सिद्धिर्नमस्तु. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलि समर्पयामि. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, पार्वती पते हर महादेव, गोपाळ कृष्ण महाराज की जय. तात्या संत त्र्यंबकेश्वर आकाश विश्वनाथ कोमलेश्वर नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नमः शिवाय नमः नमः.
पण 10 मिनिटं गेले म्हणजे झालं बसा. अरे, याच्याकडे अर्धा लवकर यायचं आजचा.
हा, निघाला आता, चला.
हा.
पाय तरी पडू दे तिच्या.
हा, घ्या घ्या. तर घ्या घ्या. जा बाबा, जा बाबा, माझ्या नको बाय पुढे जा. जा चल. नाही बाबा, अर्धा लागले.
बाबा, हे बघा. असे लगेच लगेच धक्काबुक्की. लेट झाला ना आता निघायला, मग बाबा लगेच नाटक केले. चले आई, टाटा. आता तुम्हाला चिडायला लावलंय.
नाही तर काय.
काय चिडायला लावलं? चला मित्रांनो.
चार्जर घेतलं का?
हा.
चार्जर नाही घेतलं.
खंडे आणि गुण्याच्या पाया पडून आपण पुढचं वाटचाल करूया. चले गुणे, खंडे, मी निघालो. तर मला रिक्षा भेटली. त्या रिक्षात बसून मी निघालोय स्टेशनला. तिकडनं आम्हाला 3:15ची गाडी आहे आणि मला इथेच वाजले बघता बघता 3, घरातून निघता निघता. माझा मोठा भाऊ मला भेटला आता. आता आम्ही इकडनं कितीची ट्रेन आहे?
3:25.
हा? अशा तऱ्हेने आता आम्हाला आमची सीट भेटलेली आहे. थोड्याच वेळात ट्रेन आलेली. मजा येणार आहे. आली गणपती बाप्पा आली. अशा प्रकारे ट्रेन तुम्ही बघू शकता. मी आहे देवळाली स्टेशनला. मी निघालो ठाण्यावरनं. ठाण्यानंतर डायरेक्ट ट्रेन देवळाली स्टेशनलाच थांबते. देवळाली स्टेशन खूपच छान आहे, बघू शकता.
अशा तऱ्हेने आम्ही पोचलोय शेवगाव स्टेशनला. स्टेशनला पोचल्या पोचल्या तर बघतो काय, फुल जे पाऊस पडतोय, त्या पावसात आपल्याला स्टेशनवरून जायचं आहे पुढे. स्टेप्सवरून वरती चढलं, शिड्यांवर वरती चढला ना, नंतर आपल्याला राईट मारायचा आणि खालच्या साईडला यायचं. आणि नंतर त्या साईडला हे बघा, अशी ही संस्थाची बस असते. ही संस्थाची बस असते, ही आपल्याला महाराजांच्या मठापर्यंत सोडते, पण तिला लय वेळ लागेल म्हणून आम्ही आता इथे 20-20 रुपये रिक्षा घेऊन जाते. 20-20 रुपये शेअर रिक्षा ना भाऊ? 20-20 रुपये शेअर रिक्षा आहे. तर शेअर रिक्षा पण 20-20 रुपयाने जाते. प्रत्येकी सीट 20 रुपये. सोयीस्कर आहे. इकडनं आपण आता बघूया किती लांब आहे, तसं मी तुम्हाला अपडेट देतच राहील. आम्हाला रूम तर नाही भेटली, पण वेटिंगला बाकड्यावर झोपायची सोय. मग आता काय, रूम कुठे घेत बसणार, त्यापेक्षा आपल्या बाकड्यावर झोपूया. काय? या बाकड्यावर झोपतो. माझा मोठा होतो बघा, माझं मोठं बघा. पुरं सहा सहा आहेत. सहा. सकाळी उठून मी तुम्हाला दाखवेल. सहा निवासस्थान आहेत झोपायचे. ते सहाच्या सहा निवासस्थान फुल, सहाच्या सहा. मी जाऊन विचारून आलो ते मला बोलले की सहाच्या सहा निवासस्थान फुल आहेत, कुठेच जागा नाही. पण खूप सोयीस्कर जागा आहे, स्वच्छता तर खूप आहे. हे आहे भक्ती निवास. आणि तुम्हाला बोललोच मी की इथे स्वच्छता म्हणजे खूपच खूपच छान आहे. छोट्या ना छोट्या गोष्टीमध्ये यांची साफसफाई खूप असते. तुम्ही बघू शकता, खाली एक कचऱ्याचा कण देखील ते लोक दिसून देत नाही. लगेच झाडू मारायला सेवेकरी आहे बघा, हे सेवेकरी सगळे झाडू मारणार आहे. नमस्कार, आम्ही झालो फ्रेश वगैरे. आता चाललो आहे शेवगावच्या मंदिरात, गजानन महाराजांच्या मंदिरात. तुम्हाला दाखवतोच की कसं आहे काय ते. आणि आमची आंघोळ 50 रुपयामध्ये झाली, म्हणजे दोघांचे आमचे 200 रुपये घेतले.
काका, मंदिर कुठे?
कुठे? बघा, तिकडनं रस्ता आहे.
बॅग कुठे आहे?
बाईक कुठे माझी पुढे विचारू ना.
हां.
कुठून जायचं बाबा? इकडे जाऊ का असं? बरं, हा का, बरं. इकडं पूर्ण मार्केट लागतं बाहेर.
चांगलं वाटतं का?
हो. इकडनं हा रस्ता असा खाली उतरला मंदिराकडे जातो हा.
हा, एकच डिझाईन आहे का? अंग नाकावर पाडलं तुझे बघ. बुक्का पण लाव. बुक्का नाही काळा.
अरे डब्बी तशी है, डब्बी तो ही मिले उनको.
काळा बुक्का पण ठेवायचा ना.
डब्बे नहीं मिलती.
इकडं.
भाई, अगोदर का घेत नाही मग?
इथून आपल्याला पावती घ्यावं लागते. हे पावती देतात. त्याच्यानंतर मग इकडे जायचं आणि आपल्या बॅगा वगैरे जमा करायच्या. तुम्हाला जादा करतात ते तुम्ही बघू शकता. तुम्हाला बोललो मी पाऊस पडतोय म्हणून. खूप स्वच्छता खाली बघू शकता तुम्ही, स्वच्छता खूप आहे मंदिरात. नाग महाराजांचं मंदिर आहे. इथून पाया पडल्यानंतर ना आपण जातोय समाधी स्थळाकडे, जिकडे गजानन महाराजांचं त्यांनी समाधी घेतलेली आहे, तिकडे चाललो आपण. हे तुम्हाला मगाशी दाखवलंच हे मंदिर. आता आज जाऊन तुम्हाला दाखवतो मी.
हे बघा, आपण बघू शकता इकडे मंदिरात ट्रस्टीने अशी व्यवस्था केली की किती वेळ दर्शनाला लागेल. 0 ते 30 मिनटं वेळ लागेल समाधी दर्शनासाठी आणि मुखदर्शनासाठी 10 मिनटं. अशी उत्तम सोय.
तुम्ही बघू शकता सगळी उत्तम सोय आहे. म्हणजे त्यांनी सगळं लिहिलेलं आहे की मंदिरात तुमचे जास्तीत जास्त 30 मिनटं लागतील. आता बघा तुम्ही बघू शकता. आणि श्रीमुख दर्शनाकडे करता 10 मिनटं लागतील, म्हणजे जास्तीत जास्त 40 मिनटामध्ये तुमचं दर्शन होतं. त्यांनी पूर्ण सुखसुविधा मस्त केलेली आहे. बाकी
महाराज गादी आहे.
काय म्हणता? राम लक्ष्मणचं मंदिर आहे. राम लक्ष्मण आहेत. आतमध्ये आपण व्हिडिओ काढू शकत नाही, कारण का काही कारणास्तव त्यांनी बंद केलेलं आहे. आता मी काढायला गेलेलो व्हिडिओ, एवढंच दाखवू शकतो तुम्हाला मी. हनुमंतराव मंदिराची सुविधा एवढी भारी आहे ना की दिवसाचा खर्च आणि महिन्याचा खर्च हा सगळा म्हणजे जे हा 5 दिवसाचा खर्च आता हा जो झालेला खर्च हा 5 दिवसाचा आहे. तुम्ही सगळं बघू शकता, त्यांनी नीट सगळं सोयीस्कर सोयीस्कर लिहिलेलं आहे. हे आत्तापर्यंत कोणत्याही मंदिरात आपण बघितलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता, कोणत्याही मंदिरात कधीच बघितलेलं नाही आपण. कसं आहे, खूप सोयीस्कर आहे मंदिर, खूप छान आहे. स्वच्छता वगैरे मंदिराची बघू शकता तुम्ही.
पण आम्हाला जेवायला पण इकडे यावं लागेल ना.
महाराजांच्या पादुका आहेत. प्राचीन हनुमानांची मूर्ती.
चालेल.
विचार
हां काका, आता आम्हाला पुढचं नियोजन काय कसं सांगा आम्हाला, कुठून इथून कुठे जायचं आता?
आता पुढे तुम्हाला आनंदसागरला जायचं तर असेल आनंदसागर किंवा विसावा ना विसावा तर
आनंद सागर, हां हां, विसावा आणि आनंद सागर एकच आहे का? जवळजवळ आहे का?
हा जवळ आहे.
जवळजवळ हां.
आणि संस्थांची गाडी येते, संस्थांच्या गाडीने मोफतमध्ये तिथं तुम्हाला
संस्थाची गाडी असते. आपण संस्थाच्या गाडीमधनं आनंद सागर आणि दुसरं काय म्हणले,
विसावा
विसावा.
विसावा, विसावा म्हणून आहे.
विसावा. आणि
चांगलं आहे, बघण्यासारखं आहे. आपण जाऊया तिकडे.
आणि आनंदसागर तिथं खूप व्यवस्था राहण्याची गिण्याची सगळी सुविधा, जेवणाला जेवणाची व्यवस्था सगळी जेवणाची.
आनंद सागरला राहण्याची आणि जेवणाची पण सोय आहे, सगळ्याची सोयस्था आहे. खूप छान आहे मंदिर. परत आपल्याला पुढे अजून काय माहिती देणार आहे मामा?
पुढे विसावा एक आहे, तिथं पण राहण्याची एक सोय आहे तिथं विसाव्याला.
हां, आणि
आणि विसाव्यापासून थोडं पुढं गेले की लक्ष्मी मंदिर आणि 12 ज्योतिर्लिंग आणि 12 ज्योतिर्लिंग तिथून पुढं आहे.
महालक्ष्मी मंदिर. हा, 12 ज्योतिर्लिंगचं काय बोलले?
आणि 12 ज्योतिर्लिंग आहे त्या लक्ष्मी मंदिरापासून.
महालक्ष्मी मंदिरापाशी 12 ज्योतिर्लिंग आहेत का?
तिथं ज्योतिर्लिंग आहे जवळच आहे.
जवळच आहे का तिकडे? दादा
विसाव्यापासून 10 रुपये ऑटोवाले घेतात.
दादा विचार, दादा
आणि महाराजांचं प्रकट आपलं ज्या वडाखाली प्रकटस्थान झाले ते कुठे?
हे इथं मंदिराच्या पाठीमागे हे मंदिर.
किती वेळ लागतो जायला?
इथं जवळच आहे इथं. आता तुम्हाला माहीत नसल्यामुळं हे ऑटोवाले गेले
बरं, ऑटोने जावं लागतं का? म्हणजे एक एक दोन किलोमीटर, 1 किलोमीटर ना?
ऑटो नाही तर मग हां, 1 किलोमीटर. नाही ऑटोवाला काय करायचं सरळ
जिकडे म्हणजे गजानन महाराजांचं प्रकट झाले होते ते वडाचं झाड इकडनं प्रकट जिथे झाले होते ते वडाचं झाड इकडनं 1 ते 1.5 किलोमीटर आहे.
प्रकट स्थळ. हां,
तर आपल्याला तिकडनं रिक्षा पकडावं लागेल असं बाबा म्हणतात.
प्रकट स्थळ. हां.
आणि अजून काय इथे बघण्यासारखं?
आणि अजून इथे भुरकुटीचा मळा आहे की भक्त निवासासाठी म्हणून बुवा सिंगल जर, हां, म्हणजे सिंगल जर कोणी आलं तर त्याच्यासाठी तुमच्या कॉटची व्यवस्था आहे, गादीची आणि खाण्याची राहण्याची पण व्यवस्था आहे.
भक्त निवासाचा मळा आहे. ओके ओके ओके. आणि जर समजा भक्त निवासला आपले जर जागा फुल असेल, जागा फुल असेल तर भक्त निवासला तर आपण कुठे जाऊ शकतो का सोयीस्कर?
कुटुंब नसेल, फॅमिली नसेल किंवा कुटुंब.
म्हणजे बोला 50 रुपये घ्या किंवा 20 रुपये घ्या, अशी गादी किंवा रूम असं भेटतो का 50 किंवा 100 रुपयामध्ये?
20 70 रुपयात कॉट भेटतो आणि आणि गादी 20 रुपयात गादी भेटते.
70 रुपयामध्ये कॉल भेटतो. नीट ऐका का, गादी 20 रुपयात भेटते. ते कुठे भेटते?
60 रुपये. हे मंदिराच्या पाठीमागे 300 मीटरवर एक मळा आहे भुरकुटीचा. मंदिराच्या पाठी भुरकुटीचा मळा म्हणून.
मळ्याचं नाव काय?
बुरकुटीच्या मळा.
भुरकुटीचा मळा.
तिथे मंदिरापासून 300 मीटर आहे.
भुरकुटीचा मळा आहे. इथनं मंदिरापासून 300 मीटरवरती भुरकुटीचा मळा. तिकडे आपल्याला 60 रुपये रूम,
नाही, गादी कॉट कॉट.
20 रुपये, ओके, 60 रुपये कॉट आणि 20 रुपये गादी
हां, आणि 20 रुपये गादी. अशी व्यवस्था मिळते राहण्यासाठी,
असं आहे.
मुक्कामाचं राहण्यासाठी आपल्या.
मुक्कामाचे राहण्याचे ठिकाण पूर्ण सोयीस्कर आहे.
आणि आणि तिथे जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे.
जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे तिकडे.
तुमच्या लॉकरची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, तुमच्या
ओके, म्हणजे चप्पल, लॉकर वगैरे सगळ्याची व्यवस्था आहे तिकडे, ऑल मोफत.
सगळं मोफतमध्ये, मोफतमध्ये. फक्त राहण्यासाठी ते 20 रुपये कॉटला आणि 60ला 60 रुपये आणि 20 रुपये रूम आपलं गादी गादी
60 रुपये कॉट आणि 20 रुपये गादी.
गादीची.
तुम्ही नाव काय बोलले तिथं?
भुरकुटीचा मळा, भुरकुटीचा मळा म्हणून.
भोरकुटीचा मळा. नीट आहे का? भोरकुटीचा मळा 300 मीटरवर आहे मंदिरापासून.
300 मीटरवर आहे मंदिरापासून.
60 रुपये कॉट आणि 20 रुपये गादी. आणि अजून मंदिराच्या बाजूला असं कुठला परिसर आहे का की म्हणजे तुम्ही तर दर महिन्याला येतात, हे दर महिन्यात एकदा यांची वारी असते गजानन महाराजांच्या मंदिरात.
वारी असते, पारायण 3 दिवस, 3 दिवस पारायण असते. 3 दिवस,
तीन तीन तास पारायण असते तिथे.
3 दिवसाचं पारायण आहे. दशमी, एकादशी, द्वादशी.
दशमी, एकादशी, द्वादशी असे 3 टाईम यांचं पारायण असतं.
3 दिवस, 3
हे दर एकादशी, दशमी आणि
दशमी, एकादशी, द्वादशी, 3 दिवस.
द्वादशी 3 दिवस हे येतात दर महिन्यात एकदा, म्हणजे तुम्ही येतात.
हां, महिन्यात एक, दर महिन्यात एक.
ते मला साफसुथरं मला खूप आवडलं.
नाही नाही, इथं म्हणजे कुठंच दिसणार नाही तुम्हाला.
जे कोपरा जरी बघितलं ना आपण तरी कोपऱ्यातला कोपरा पण म्हणजे मी बघितलं ना की छोट्या मोठ्या जाळी आता आपण बघतो ना आपल्या घरामध्ये बघा ना, अशी दिमक लागलेली असते किंवा जाळी लागलेली असते घरामध्ये.
कधी. हा,
पण हे बघितलं मंदिरात की एका ठिकाणी कुठे अशी जाळी नाही आहे किंवा असं म्हणजे सोयीस्कर आहे खूप.
कुठंच नाही दिसणार तुम्हाला कुठं.
आणि तुम्ही बसू पण शकता, तुम्ही आराम पण करू शकता. आणि खूप म्हणजे खूप मोठा परिसर आहे. नाही बोलता बोलता किती एकरामध्ये तुमच्या अंदाजात किती एकरामध्ये असेल?
आता ते विसावा ते विसावा आणि आनंद सागर आहे ते 300 एकर.
300 एकर.
300 एकर तिकडे ते सगळं एवढं मोठं आहे ते भयानक. ते 2 दिवस ते पाहायला लागले.
तुम्ही ऐकताय का? 300 एकर आहे, 300 एकर. आनंदसागर आणि विसावा, आनंदसागर आणि विसावा जवळजवळच आहे.
मग ते विसावा पार्क. हां,
हे दोन्ही पण 300
300 एकर परिसर आहे.
एकर परिसर आहे. 300 एकर म्हणजे काय आला, बाप रे बाप. आणि साफसुथरं विचारू नका.
इथे कुठे प्रत्येक त्याचे वाहनसुद्धा स्वच्छ.
आणि दर्शनाला काहीच गर्दी नव्हती, गर्दी होती पण त्यांनी तिथे स्लॉट ठेवलेला आहे.
40 मिनिटं दर्शन झालं.
LEDवरती मी टाकवलेलं आहे. LEDवरती ते लोक स्लॉट टाकतात की मंदिरातून तुम्हाला बाहेर पडायला 30 मिनटं लागणार. आणि गादीच्या इकडे जायला म्हणजे जिकडे महाराज आपले
निवासस्थान त्याचे निवास.
ज्यांचं महाराज इकडे आराम करायचे ज्या गादीवर, त्या गादीवरचा आपण म्हणजे मंदिर आणि गादी आपण त्या परिसराची व्हिडिओ काढू शकत नाही, कारण का तिकडे अलाउड नाही आहे.
हां,
त्याच्यामुळे आपण तिकडची व्हिडिओ काढू शकलो नाही.
काढू शकता.
आपल्या जेवढं जमलं तेवढं आपण व्हिडिओ काढू शकलो. आणि बाबांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिलेली आहे आपल्याला. आणि यांनी जाताना मग आम्हाला भरपूर काय सांगितलं की इकडे जावा तिकडे जावा, बघण्यासारखं आहे.
बघण्यासाठी ते पाच
जे तुम्ही व्हिडिओ काढता तर तुमच्या म्हणजे फॅमिलीला बघायला पण भेटेल, प्रसन्न पण वाटेल. आणि मंदिर तर खरंच तुम्ही सगळे या, मंदिर खूप चांगलं आहे. अशा तऱ्हेने मी माझ्या त्या दोन शब्द संपवतो. बाबांनी आम्हाला खूप सपोर्ट दिला आणि आम्हाला बाबा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आम्हाला काहीच माहीत नव्हतं कुठे काय काय नाही. आम्हाला बाबा घेऊन गेले आणि छोटा छोटा पट्ट्यातला पट्टा आम्हाला दाखवला. म्हणजे गजानन महाराजांच्या म्हणत होता की आम्ही छोटाचा छोटा पट्टा बघावा आणि आम्ही तो बघितला. आणि मामांचं खूप सहकार्य, बाबांनी आणि मामांनी, बाबा मामा माझ्या तोंडात काही पण येते मी ते बोलते, त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. काय दादा आपल्याला खूप सहकार्य केलं का नाही? काय रे, खूप सहकार्य केलं का आपला? छोटी छोटी गोष्ट सांगितली आपल्याला, म्हणजे तुमच्यापर्यंत ना मी जेवढी गोष्ट पोचवली नाही ना तेवढी आपल्या बाबांनी गोष्ट पोचवली. आणि त्यांच्यासोबत त्यांचे मुलं पण आलेले, त्याला सध्या पारायणाला बसलेले, आता ते पण जाऊन पारायणाला बसणार.
हां, पाण्याला
ते आपल्यासोबत आले आपल्याला सांगायला कुठे काय काय नाही, तर ते चाललेत पारायणाला बसायला.
7 आधी वाजा, 3 3 दिवस 7 7 आधी. 21 आदेश पोथी असती.
हां
दशमीला 7 आधी, एकादशीला 7 आणि आज द्वादशीला 7 आधी.
हां.
सकाळी अभिषेक पण येतात. अभिषेकाची व्यवस्था असते सकाळी म्हणा 5 ते 8 पर्यंत.
आणि तुम्ही इकडे आले ना तर येताना बाटली घेऊन येताना विसरू नका, कारण का माहिती आहे का, हे जे अभिषेकाचं बोलतात ना, ते अभिषेकाचं पाणी आहे ना, हे ते तीर्थ म्हणून वाटलं जातं आणि ते तुम्ही कितीही भरून घेऊन जाऊ शकता, त्याच्याबद्दल काहीही प्रश्न नाही आहे, काहीही काय नाही आहे.
आणि व्यवस्था तर खूप छान आहे, म्हणजे तुम्ही ओरडू शकत नाही, कंटिन्यू तुम्हाला शांतता ठेवायची.
प्रत्येक ठिकाणी इथं सेवेकरी असतो, प्रत्येक ठिकाणी सेवेकरी असतो.
खूप जरा थोडं थोडं प्रत्येक ठिकाणी सेवेकरी असतो. मी बघितलं ना, प्रत्येक ठिकाणी छोट्यातल्या छोट्या गोष्टीमध्ये ना सेवेकरी होता.
म्हणजे पाच पाच याच्या
2-2 मिनिटाच्या अंतरावरती ना, म्हणजे प्रत्येक असा.
हां
आणि कंपल्सरी त्यांना व्हाईट कुर्ता, व्हाईट लेहंगा आणि व्हाईट टोपी व्हाईटच पाहिजे.
आणि टोपी
आणि एकाच्याही डोक्यावर मी अजूनपर्यंत आत्ता नाही बघितलंय व्हाईट लेहंगा ना, व्हाईट सदरा ना, व्हाईट टोपी ना. जेवढ्या जणांना मी आत्ता सेवेकऱ्यांना बघितलं ना, सगळ्यांच्या डोक्यावर व्हाईट टोपी, व्हाईट सदरा, व्हाईट लेहंगा.
आणि टाईट असं बसलेले कुठं उभेला उभेच असतो.
हो, आणि कुठेही तुम्हाला इथे पैशाचा झोल झपाट दिसणार ना. आणि छोट्यातल्या 5 दिवसाचं तुम्हाला मगाशी मी दाखवलं व्हिडिओमध्ये, मगाशी दाखवलं आहे की ते तुम्हाला तो चार्ट दाखवला ना 45 लाखाचा, तो 5 दिवसाचा खर्च होतो, 5 दिवसाचा. म्हणजे विचार करा, आत्तापर्यंत मी माझं पहिल्यांदा शेगावमध्ये मी पहिल्यांदा बघितलं की एवढं सोयीस्कर दाखवलं आहे की तुम्ही जर दानपेटीमध्ये पैसे टाकताय तर त्या पैशाचा वापर कसा होतोय, काय होतोय, ते पूर्ण चॅरिटेबल ट्रस्ट आहे ना ती पूर्ण चॅट दाखवली. ज्यांनी चॅट मी टाकला आहे व्हिडिओमध्ये, त्या चॅट दाखवतात ते लोकं. दर 5 दिवसाचा ते लोकं चॅट दाखवतात का मामा? दर 5 दिवसात ते लोकं चॅट दाखवतात, म्हणजे सगळं किती खर्च आला, काय झालं.
हो, ते रोजच्या रोज चालू असतं सगळं सगळं. हो,
तुम्ही बघा, मी टाकलेलं, तुम्ही नक्की ते नीट वाचून बघा. असं आत्तापर्यंत मी एवढ्या मंदिरात जाऊन आलो आहे, कोणत्याही मंदिरात नाही आहे एवढं सोयीस्कर, एवढे सेवेकरी, एवढे मानकरी कुठेच भेटणार नाही आपल्याला. आणि हा प्रत्येकाच्या झाडू, वायपर आणि मप प्रत्येकाच्या हातामध्ये तुम्हाला असतोच.
ते झाडू हातात असतो, स्वच्छतेला चालू कुठं कचरा दिसणार नाही.
आणि काही काही कुठे तुम्हाला छोटासा कचरा दिसणार नाही. कचरा जरी टाकला ना कोणी चुकून, लहान पोरांनी पडला वेडला चुकून आपल्याकडनं काय झालं तरी लगेच जाग्यावर असा माणूस झाडू आणि सुकडी घेऊन ये, तिथून तर लगेच लगेच तिथल्या तिथं लगेच क्लिअर करून टाकतो.
पडला पडला तर ताबडतोब तात्काळ तिथं बाहेर.
चला आता आपण पुढे भेटूया.
हे पाटील घराणं आहे, चालू त्यांची संस्थानचे आहे ना, पाटील घराणं आहे, पाटील घराणं, पाटील घराणं म्हणजे ते स्वतः इथलं पाणी सुद्धा पित नाही या मंदिराचं.
एक जे सेवेकरी ना, ते पाटील घराणं आहे, ते कंपल्सरी इकडे म्हणजे त्यांची
ते स्वतः इथं जर यायचं असेल तर स्वतःची बाटली घेऊन येते पाणी, मंदिराचं काय सुद्धा घेत नाही. एक
हे मंदिराचं काही एक म्हणजे जेवण पाणी काहीच मंदिराचं करत नाही ते, सगळं घरनं घेऊन येतात ते, पाणी पण जेवण पण.
स्वतः घरून स्वतः
मामा तेच सांगतात, पाटील म्हणून सेवेकरी आहे. खूप खूप ऐकून मामांनी पण आम्हाला खूप नियोजन मामा म्हणतात खूप जबरदस्त आहे.
आणि नियोजन जबरदस्त असतं सगळं.
मामांचा थोडा आवाज कमी आहे म्हणून मामांना मी थोडा तुम्हाला डबल ऐकावं लागतंय, कारण का आमच्या मामांचा थोडा आवाज कमी आहे, त्यामुळे आपल्याला ऐकायला नाही, त्यामुळे मी जरा परत रिपीट करतोय की म्हणजे सगळ्यांपर्यंत आपल्याला पोहोचलं पाहिजे, आपल्या फॅमिलीपर्यंत कसं आहे काय.
हां हां हां, परत रिपीट कर, बरोबर आहे. हां, पोहोचायला पाहिजे, बरोबर आहे. हां,
खरंच तुम्ही शेगावला या, शेगाव खूप बघण्यासारखं आहे. तुम्ही तिकडे आले ना तर खरंच तुमचं ना म्हणजे इकडे डायरेक्ट राहण्याचंच मन होईल.
एकदा माणूस इथं आला तर जाऊ वाटतच नाही.
खरंच. हो, खरंच नाही. मी स्वतः आता प्रसन्न प्रसन्न खरंच.
इतकं प्रसन्न होतात रूममध्ये जर गेलं तर प्रत्येक रूम तुम्हाला दगड ते निघून गेला रूमच्या.
आणि तुम्ही जेव्हा गाभाऱ्यात जाता ना, गाभाऱ्यात, की तुम्हाला तिथे खरंच प्रसन्नता वाटेल, की तुम्हाला वाटेल आई शपथ देव बसलाय त्या गाभाऱ्यात. त्या गाभाऱ्यात खरंच म्हणजे असं वाटतंय, हो खरंच बसलाय.
आहेत ओरिजिनल देव, ओरिजिनल जागेवर प्रत्यक्ष बाहेर.
आणि आणि ते जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, शंकराची पिंड, जे म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती जो तेज होता ना, तो आपण कॅमेऱ्यामध्ये नाही कैद करू शकलो. आपण कॅमेरा खोलला होता, आपल्याला ओरडा बसला तरी आपण कॅमेरा खोलून गपचूप काढायला गेलो होतो व्हिडिओ. पण महाराजांच्या मनात नव्हतं की त्यांना कॅमेरा द्यायचा होता, म्हणून ते काय येऊ शकले नाही. तुम्ही आता माझे दोन शब्द बोलून तुम्ही शब्द संपवतो. आणि आता आपण
आणि ते तिथे व्यवस्था गरम पाणी सुद्धा व्यवस्था बरं का घरा आंघोळीसाठी प्रत्येक रूमवर, प्रत्येक ठिकाणी तिकडे गेलो आंघोळी
हो आंघोळीसाठी आम्ही जिकडे गेलो ना, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला 50 रुपये घेतात आणि रूम देतात का आंघोळीला, रूम देतात आंघोळीला.
रूम आहे.
सगळ्यात मोठी म्हणजे आत्तापर्यंत सगळं स्वच्छ आहे.
संडास बाथरूम तर स्वच्छ आहे, स्वच्छ संडास बाथरूम कुठल्या.
मी जिकडे गेलो ना आता ज्या रूममध्ये, आमच्याकडनं पर पर्सनचे 50 रुपये घेतले. आम्ही 2 तास लावले आंघोळीला. सोयीस्कर आंघोळ केली, आता गरम पाणी आणि सोयीस्कर बाथरूम पण झाली, सगळं सोयीस्कर झालं, खूप छान.
गरम पाणी.
आणि सगळं बघण्यासारखे आहे, तुम्ही या नक्की. आणि अजून मी पुढे टाकतोय की कुठे जायचं काय करायचं. मामांनी आपल्याला जसं सांगितलंय तशा प्रकारे आपण आता सगळं कोऑपरेट करू आणि पुढे जाऊ आपण.
हां,
आणि
5 स्थळ ते बघून घ्या. तिथे 5 स्थळ आहेत त्यांचे.
5 मोठी मेन स्थळं ते म्हणतात ते बघा तुम्ही, तसं ते मी तुमच्यापर्यंत पण पोचवेल.
ते बघून घ्या. इथून एक
भेटूया आपण परत.
इथून 5 किलोमीटरवर एक नागझरी म्हणून आहे जबरदस्त, ते नागझरी पण चांगले तिथे.
हां, नागझरी म्हणून आहे, नागझरी ना, नागझरी म्हणून आहे 5 किलोमीटरवरती.
नागझरी तिथं गोमाजी महाराज आहेत समाज त्यांचे तिथे.
ओमाजी महाराज हे गजानन महाराजांचे शिष्य आहेत.
हां, तिथे
जे ओमाजी महाराज आहेत ना, मामा त्यांच्याबद्दल बोलतायत ना, त्यांचं तिकडे
देवस्थान आहे गोमाजी महाराज.
देवस्थान आहे त्यांचं तिकडे ओमाजी महाराजांचं.
आतून आले कुंड आहे तिथं, कुंड आहे खालून पाणी आलेले
कोंडे गरम पाणी येतं का खालनं?
नाही तिथं दारात येते पाणी, पण कुठून तरी नदीतून पाणी आले तिथं, कुंड आहे मस्त आतमध्ये.
ते कुठून पाणी आलंय, काय पाणी आलंय अजून काहीच माहीत नाही. ते मामा बोलतात मला पण नाही माहिती.
हां,
ते पाणी येतं म्हणजे त्याचा उगम आहे, तो कुठलाही उगम तो आपल्याला नाही माहिती, त्यांना पण नाही माहिती नाही.
उगम आहे
अजूनपर्यंत सायंटिस्ट लोकांना पण नाही कळालं की ह्याचा उगम कुठं आहे.
आणि गोमाजी महाराज.
आपण जाऊया आता पुढे. मामांना पण पारायणाला बसायचं आहे, मामांचं पारायण बाकी आहे, मामा पारायण सोडून आपल्यासोबत आले होते. चला मी 2 शब्द बोलून मामांना धन्यवाद मामा. रामकृष्ण हरे. तुम्ही आम्हाला खूप जय श्रीराम आणि जय गजानन महाराज. तुम्ही गणे गणा गणा आता होते, तुम्ही आम्हाला खूप सपोर्ट केला बाबा आणि खूप सहकार्य केलं. छोट्या छोटी गोष्टी सांगितली आणि आम्हाला सगळं कळालं. मी पहिल्यांदा शेगावला आलो आहे, मला एवढं काय माहीत नाही. आणि खरंच तुम्ही मला खूप म्हणजे एक गाईड कसा पूर्ण क्लिअर गाईड करतो तसं तुम्ही आम्हाला पूर्ण गाईड केलं.
नाही ना, मला
तर आम्ही आता येतो, परत भेटूया. मी तुम्हाला फोन नंबर घेतलेला आहे, मी तुम्हाला व्हिडिओ कॉल आणि फोन करत जाईन.
महिन्याला येतो, महिन्याला फोन कर.
इकडे आलो की महिन्याला कधी मी चुकून आलो, आपली परत भेट झाली तर भेटूया.
दोन महाराज बरोबर करते 100%
नक्की नक्की नक्की. महाराजांचा असेल तर आपण भेटू.
100% होते. कारण मी माझं काही घर नव्हतं, काही घर नव्हतं.
100%.
मला 5, 3 मुली, 2 मुलं आहेत. मला 3 मुलींनी सुद्धा महाराजांना असं दर्शन दिलं नाही की तुला बिलकुल असं टेन्शन येणार नाही म्हणून. आणि ॲक्च्युअली तसं झालं. माझ्या तिन्ही मुलीचे लग्न मला एक रुपया खिशात नसताना झाले तिन्ही मुली.
ऐकलं तुम्ही काय म्हणतात?
83 पासून गजानन महाराजा मंदिरात.
आज त्यांचा ना म्हणजे महाराजांचा जो हे असतो ना विश्वास, श्रद्धा ती महाराजांनी बघितली आणि महाराजांनी त्यांना त्यांचं फळ दिलं.
विश्वास, श्रद्धा.
आज ते म्हणजे त्यांना 3 मुली तरी त्याने विचार करा न पैसे खर्च करतात निःशुल्क तिन्ही मुलींची लग्न केले.
नंबर 1 लग्न झाले, नंबर 1 जावं भेटले तिन्ही पण मला.
ऐकलं का तुम्ही?
मी नंबर 1.
आणि मंदिर पण असं आहे की त्यात निःशुल्क सेवा होते, निःशुल्क सेवा. हे गजानन महाराजांचं मंदिर आहे, ते निःशुल्क सेवा होते.